मम्मा कुठे आहे?
मम्मा स्वयंपाक करते.
स्वयंपाक करते होय. आणि चला, हात पाय तोंड धुतो हा.
आलाय का हो?
हा, आलो की.
दो हात पाय तोंड, मी दूध करते तुम्हाला.
हात पाय तोंड. प्रगती.
काय हो?
मी येतो जरा वरनं जाऊन टेरेसवरनं. लय उकडाय बी लागलं इथं, काय फॅनची बी हवा लागा नाही हा?
बरं या.
तू कर स्वयंपाक तोवर.
हा, स्वयंपाक करते मी तो या. लवकर या, लय वेळ बसणार.
हा, येतो येतो. पर्या, मी वरी चाललोय बघ हा.
चला, आता पप्पाकडे जाते. पप्पा, काय करता व?
हा?
काय करता व?
काय नाही बाळा, बसलोय इथं.
होय व पप्पा, आता तुम्ही आलाव, गार्डनलाही फिरायला जायचंय ना? तिथं गेल्यावर लय मला पाणीपुरी खाऊ वाटते, झोका खेळू वाटतंय. आपण जाऊ थोड्या वेळाने फिराय.
हा, फिरायला जाऊ, गार्डनला जाऊ, पाणीपुरी बी खाऊ. हा, थोड्या वेळानं जाऊ हा.
मम्मीला घेऊन जाऊ.
हा, मम्मीला घेऊन जाऊ हा?
होय बा पप्पा, तिकडे बघताव आणि दात काढताव. कोणाला बघून दात काढताव? मगाचपासून बघते.
कुठं काढतोय बाळा दात मी? नुसतंच नॉर्मल सर स्माइल देतो. कुठं बघतो? कोण नाही बाळा तिकडं. तिकडं झेंडा आहे झेंडा, त्या झेंड्याला बघतोय ग.
बर बर, चालतंय. मी चालले मम्मीकडे.
जायचं तुला मम्मीकडं? जाऊ मम्मीकडं.
मम्मी, स्वयंपाक झाला का नाही ग?
झाला बा, थोडाच राहिलाय आता.
मम्मी, लवकर कर ग, लय भूक लागली.
अरे, भाजी शिजाय टाकली, भाकरी झाल्या. चला, आपण तोपर्यंत पप्पाकडे जाऊन येऊ. तुझे पप्पा कुठे बसले बघ. तिकडे आहेत का बघू बरं, चल. खाली तर नाहीत माणूस. हो, तिथं उभा आहे. काय करता हो इथं?
काय नाही, जरा फ्रेश वाटते का इकडे वरी.
अहो, तोंडात पाय धुतलं की लगेच वर आला अहो.
अगं, जरा फ्रेश वाटते ग जरा वरी, खाली जरा हवा नाही ते नाही.
होय वा.
काय?
तुम्ही लगेच न्यायला आला अहो.
का ग?
मला अजून 2-3 दिवस राहायचं होतं अहो.
2-3 दिवस राहायचं होतं?
हा.
2-3 दिवस नाही, आपण 2-4 दिवस राहू की.
खरं काय?
हा.
बर.
तसं टेन्शन घेऊ नको, 2-4 दिवस राहू, परत तुला येणं होत नाही का नाही?
मग काय तर.
हा, मग मी काय म्हणतो, मग आपण 2-4 दिवस राहू.
आणि तुम्ही पाठवत बी नाही. हा.
हा.
हा. आता मी ना खाली जाते आणि पप्पांना मस्तपैकी बकऱ्याचं मटण आणायला लावते.
चालतंय. हा. चालतंय चालतंय.
हा.
हा.
हं. लवकर या खाली.
हा, येतो येतो. तुझा आलं की मग सांग मला, फोन कर.
हा.
फोन आहे माझा.
बस तरी खेळ, मला भाजी टाकायची, स्वयंपाक करायचा, पटापटा उरकते स्वयंपाक. परी, जर स्वयंपाक झाले, पप्पाला जेवायला बोलून आण, पळ.
हं? पप्पा इथं, चला ना खाली पप्पा.
हा.
चला ना खाली.
जाऊ बाळा, थांब थोडं.
पप्पा, चला की खाली, मटण शिजून झाले, मम्मी वाट बघते तुमची.
मटण शिजलंय का? जाऊ बाळा, जाऊ जाऊ. हा, थोड्या वेळ थांबा, थोडं वेळ थांबलो की मग जाऊ आपण. काय मग मटण खाऊ आपण. आ हा, मग कोण कोण आलंय खाली?
अहो पप्पा, मटणाची भाजी गार झाल्यावर येणार आहेत काय? तुम्ही येणार आहेत का नाही?
अरे परे बाळ, जाऊ र, 2 मिनिटं थांब.
चालेल बघा, मी मम्मीला सांगणार आहे पप्पा येणार म्हणून.
थोडं वेळच फक्त, आलोच लगेच. तुला जर जायचं असलं तर जा मग. तुला जायचंय का? जा, आलोच मी, 10च मिनिटात आलो. मम्मीला सांग मी आलो. हा, जा.
मम्मी, पप्पा नाही येत.
काय झालं?
नाही पप्पा येत.
इथं बस. काय झालं आता सांग.
पप्पा येत नाही तर.
काय येत नाही? तुम्हाला नाही का स्वयंपाक झालाय, जेवायला चला म्हणून?
हा म्हणती तरी नाही येत म्हणते.
बर बर, येते ना थोड्या वेळाने ग.
अगं मम्मी, पप्पा येत नसत्यात. अगं मम्मी, समोरची बिल्डिंग आहे का, त्या बिल्डिंग मधनं एक पोरगी बघत होती पप्पाकडं आणि हसत होती पप्पाकडे बघून. तिच्याकडे बघून पप्पा बी हसत होतो. का हसत असते ग?
खरं बोलते ना परी?
हा.
चल बरं मला जाऊ.
चल.
मस्त आहे का नाही?
लय मस्त आहे अगं.
लग्न करता का मग?
Oh no.
करूशी वाटतं, लय सुंदर आहे.
मुर्दा बसवला तुमचा. लग्न करायचं दुसऱ्यांदा? हं? ह्यासाठी तोंड धुतलं की टेरेसला येऊन बसला काय तुम्हाला ना.
No, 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 no.